पीएम साहेब अहिल्यानगरच्या कोर्टा गावामध्ये मुस्लिम धर्मगुरूंचं नाव जे लिहिलं आहे त्याच्यावरून तणाव जो आहे तो झाला पोलिसांकडून लाठीचार सुद्धा करण्यात आलेला काय असं आहे की अजून माझ्याकडे याची पूर्ण माहिती आलेली नाही कारण मी सातत्याने कार्यक्रमात आणि प्रवासात होतो प्राथमिक माहिती फक्त माझ्याकडे आहे मी पूर्ण माहिती घेतल्यावरच याच्यावर बोलेन पण मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये आ, एक काहीतरी प्रयत्न होतो आहे महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे वेगवेगळे बोर्डं लावायचे किंवा काही करायचं आणि इथलं जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे हे देखील आपल्याला शोधून घ्यावं लागेल त्या प्रकारे आम्ही शोधू आणि नक्की त्याच्यावर कारवाई करू वसईमध्ये सुद्धा मुंबईमध्ये सुद्धा अशा पद्धतीची पोस्टर लावण्यात आली आणि आता सोशल मीडियावरसुद्धा अशा नावांचा वापर म्हणूनच मला तेच म्हणायचं आहे की जाणीवपूर्वक हे होत आहे का ज्या प्रकारे लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी काही या ठिकाणी प्रयत्न करण्यात आले आणि एक प्रकारे लोकांना संग्रहित करण्याचा प्रयत्न जो काही करण्यात आला पोलरायझेशनचा प्रयत्न करण्यात आला तशाच प्रकारचा काही प्रयत्न वेगळा होतो आहे का याच्याकडे लक्ष द्यावं लागेल